नमस्कार, शुभांगी ब्लॉग्स अँड किचनमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहे बटाट्याची चटणीची रेसिपी, एकदम साधी आणि सोपी आणि झटपट होणारी. चला आता आपण चटणीला सुरुवात करून घेऊ. आता मी गॅस चालू केलेला आहे आणि गॅसवर हे तीन ते चार बटाटे कापून घेतलेले आहे. यामध्ये थोडंसं पाणी, थोडंसंच पाण्याचा वापर करायचा आहे. पूर्ण बटाटे हे पूर्ण मी पाण्यात नाही टाकणार. आणि यात खास टिप्स म्हणजे मी याच्यात जाड मीठ टाकलेलं आहे. याने काय होतं, चटणीला टेस्ट छान येते, रुचकर बटाटे होतात आणि चटणीही छान लागते. बघा मी त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि आता दोन ते तीन शिट्ट्या काढून घेणार आहे. तोपर्यंत आपण चटणीची तयारीला लागू. आता मसाला काढून घेतलेला आहे आणि बघा, जर आपल्याला टेस्टी स्वयंपाक करायचा असला तर जुन्या लोकांचं जसं जुन्या लोकं कसं पाट्यावरचा मसाला किंवा असा दगडी वरुटा वापरायचे बत्ता. बघा त्यासाठी मी दगडी खलबत्ता घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी तो मसाला न मिक्सरला फिरवता आता त्याच यामध्येच कुटून घेणार आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि थोडासा लसूण मी घेतलेला आहे. आता तो मी कुटून घेणार आहे आणि त्याच्यात थोडीशी शेंगदाणे टाकणार आहे. मिठाचा वापर नाही केलेला मी, कारण मीठ आपण चटणीला बटाट्याला पण शिजायला टाकलेलंच आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम साधी सोपी ही चटणीची रेसिपी आहे. तुम्ही टिफिनसाठी पण बनवू शकता किंवा घरीही खाऊ शकता आणि वड्या वडाही बनवू शकता. याचा वडापाव पण खूप सुंदर ह्या चटणीचा लागतो. बघा आता मी दोन कांदे घेतलेले आहेत, थोडासा कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व मी बारीक चिरून घेणार आहे. आता सर्व काही आपलं तर बटाटे इकडे उकडत आहे आणि सर्व काही कट झालं आहे. आता आपण चटणीला सुरुवात करणार आहे. इकडे बटाटे माझे उकडून झालेले आहे. बघा मी तुम्हाला दाखवणारच आहे. बघा आता किती क आणि जास्त बटाटा शिजून नाही द्यायचा किंवा थोडासा कच्चा पण नाही राहिला, एकदम मीडियम शिजून घ्यायचा आहे, कमी नाही आणि जास्त नाही. बघा आता काही जास्त वेळ नाही लागत, खूप गरम असल्यामुळे मी कसा बटाटा उकडून घेतला. आणि जर माझ्यासारखंच तुम्ही जर रेसिपी बघूनच जर तशी चटणी बनवली तर सेम माझ्यासारखीच होणार आहे. आणि नवीन नवीन गोष्टी काही शिकायच्या असल्या तर शुभांगी ब्लॉग्स अँड किचनला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला आता मी एक एक करून सर्व बटाटे काही सोलूनच घेणार आहे. आणि आता ह्या चटणीत आपल्याला मिठात मीठ हे कमी वापरायचं आहे, कारण आपण अगोदरच मीठ वापरलेलं आहे. आता आपलं सगळं तयारच आहे. आता इकडं गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली घेतलेली आहे. त्यामध्ये गरम झाल्यावर आपलं दोन वगळ्या तेल घालून घेणार आहे. बघा तुम्ही अशी चटणी करून बघा आणि ही, ही चटणी उगिरा लागत नाही आणि काहीच नाही, एकदम रुचकर आणि स्वादिष्ट ही चटणी होत असते. बघा मी दोन वगळ्या तेल घालून घेतलेलं आहे त्यामध्ये. आता तेल चांगलं गरम झाल्यावरच आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे, म्हणजे ती पटकन कडकडली जाते. बघा लगेच तेल जास्त गरम झाल्यामुळं मोहरी माझी किती कडकडत आहे आणि जिरे लगेच नसते टाकायचे, नंतर टाकायचे असते, कारण जिरे जरा मोहरी जिरेसोबत जर टाकले तर मोहरी जळून जा जिरे जळून जातात, मोहरीला वेळ लागतो. त्यामुळे अगोदर मोहरी टाकायची, नंतर जिरे आणि मग कढीपत्ता आणि त्यानंतर कांदा घालायचा आहे. आता आणि हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही नक्की अशी रेसिपी ट्राय करा. बघा आता कांदा कसा आपला, आणि गॅस हा फुलच ठेवायचा आहे, पटकन आपला कांदा परतून होईल त्यासाठी. आता बघा त्यातच थोडंसं मीठ घालून घेऊ आपण. आपल्याला थोडंसं मीठ वापरायचं आहे कारण आपण बटाट्याला पण मीठ अगोदर वापरलेलं आहे. चला आता आपला कांदा याला चांगला कलर आलेला आहे. यामध्ये सारखा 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 हा फिरवत राहायचा आहे, कांदा खाली लागला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. आता गॅस हा आपल्याला कमी करायचा आहे कारण आपला कांदा चांगला परतत आलेला आहे आणि कढीपत्ता त्यामध्ये टाकल्यामुळं कांदा कढीपत्ता छान असा परतला जातो. बघा आता जेवढा वेळ तुम्ही त्याला साठी द्याल तर तुम्ही थोडा हिंग वापरलेला आहे. हिंगाने काय होतं, हिंग हा शरीरासाठी चांगला असतो, त्यामुळे मी हिंगाचा वापर केला आहे. थोडीशी धना पावडर, थोडीशी हळद पावडर आणि आता ते बटाटे आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचे आहे. हिंग आणि हळद एकत्र करायचे नाही. बघा मी साईडला टाकलेला आहे, त्यामुळे काय होतं कलर चेंज होतो आपला चटणीचा. आपल्याला पिवळसर चटणीचा कलर हवा असला तर हिंग आणि हळदीचा एकत्र झाला नाही पाहिजे. मी हिंग या साईडला टाकलेला आहे आणि हळद त्या साईडला टाकलेला आहे. तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा. आता मी हाताने हे बटाटे बारीक करून टाकलेले, मॅश करणार नाही आणि काहीच नाही, त्यामुळे काय होतं टेस्ट ही जाते. आपण हातानेच कुस्करून टाकायचे आहे बटाटे त्यामध्ये. बघा आता माझ्या बटाटे चटणीला किती सुंदर कलर आलेला आहे. सुटलं ना तोंडाला पाणी. अजून त्याच्यात आपल्याला वाटण घालून घ्यायचं आहे. थोडासा वेळ आहे आपल्या चटणीला तयार व्हायला. तुम्ही या चटणीचे वडे देखील करू शकता. अशी चटणी तुम्ही तसेच वड्यात पण वापरू शकता आणि तशी खाऊ पण शकता आणि तुम्ही डब्याला पण देऊ शकता. ही चटणी सर्व गोष्टींसाठी उपयुक्त आहे. बघा आता मी त्यामध्ये तो चटणी आपण जी त्या बत्त्या दगडी खलबत्त्या जेव्हा आपली चटणी आहे ती आपण त्यामध्ये घालून घेणार आहे. आणि रुचकर ही चटणी आपली रुचकर होणार आहे, कारण मी मिक्सरमध्ये काय ते दळलेलं नाही, हातानेच आपलं टाकलेलं आहे. प्रत्येक गोष्ट मिक्सरमध्ये नसते फिरवायची, काही गोष्टी आपल्या असं जुन्या पद्धतीने पद्धतीनं केलं तर आणखीनच छान लागतं. असं अशी ही चटणी तुम्ही करून बघा कशी होती मला कमेंट करून नक्की कळवा. बघा आता आपली चटणी
कशी दिसत आहे आणि या क चटणीचा शेवटपर्यंत कलर बघा जसा आहे तसाच राहिलेला आहे, चेंज झालेला नाही. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे मी. बघा तुम्ही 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 अशी चटणी नक्की करून बघा. आता एक दोन मिनटासाठी मी वाफ काढून घेणार आहे त्यात, म्हणजे आणखीनच टेस्टी आपली चटणी होईल. एकदम सिम्पल इझी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. बघा आता आपली चटणी तयारच झालेली आहे. मी गॅस हा कमी केलेला आहे आणि गॅस आपले बटाटे परतत आल्यावर आपल्याला गॅस हा कमीच ठेवायचा आहे, फुल गॅस काय ठेवायचा नाही. आणि थोडीशी कोथिंबीर वरून टाकायला मी त्यामधली ठेवलेली आहे. बघा आता आपली चटणी किती व्यवस्थित परतून झालेली आहे. आता कोथिंबीर मी त्यावरनं टाकलेली आहे. कोथिंबीरीना बटाटे चटणीला छान असा लुक येतो. बघा आपली चटणी तयार आहे. सुटलं तोंडाला पाणी. चला मग ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी होती मला कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.